आज आपण एका अशा निर्णयाबद्दल बोलणार आहोत जो लैंगिक छळाच्या कायद्यांमध्ये मनाचा हेतू किती महत्त्वाचा आहे हे स्पष्ट करतो. बॉम्बे हायकोर्टच्या नागपूर बेंचने नुकताच एक खटला निकाली काढला आहे, ज्यामध्ये फक्त I Love You म्हटल्याने लैंगिक छळ मानता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. चला तर मग हा निर्णय काय आहे हे सविस्तर बघूया. सगळ्यात आधी ही घटना काय होती, तर दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंधरा रोजी नागपूर जिल्ह्यातील एका गावात ही घटना घडली होती. सतरा वर्षीय एक अल्पवयीन मुलगी आपल्या चुलत बहिणीसोबत शाळेतून घरी येत होती. त्याच दरम्यान आरोपी बल्या नावाचा युवक मोटरसायकलवरून आला आणि तिचा हात पकडला आणि म्हणाला, तुझं नाव सांग, नाहीतर मी तुला जाऊ देणार नाही आणि I Love You. घाबरलेली मुलगी घरी गेली आणि वडिलांना ही सर्व स्थिती सांगितली. त्यानंतर वडिलांनी मुलीला घेऊन पोलीस स्टेशनला गेले व पोलीस तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी त्या आरोपीवर कारवाई करत आरोपीवर I P C कलम तीनशे चोपन्न ए, तीनशे चोपन्न डी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. ही केस जिल्हा न्यायालयात चालली व दोन हजार सतरामध्ये त्या आरोपीला तीन वर्षाची शिक्षा व पाच हजार रुपये दंड ठोठवण्यात आला. या आरोपीला ही शिक्षा मान्य नव्हती, त्यामुळे त्या आरोपीने हायकोर्टमध्ये जाण्याचा निर्णय घेतला व आरोपीने हायकोर्टात अपील दाखल केले. त्यानंतर हायकोर्टाने दोन्ही बाजू ऐकून घेऊन या खटल्याचा निकाल दिला. आता बघूया हायकोर्टाचा निर्णय काय म्हणतो. I Love You हे शब्द स्वतःहून लैंगिक हेतूने घोतक नाहीत. यामागे लैंगिक उद्देश असेल तर सिद्ध करणारा कोणताही पुरावा नसल्यास तो लैंगिक छळ मानला जाऊ शकत नाही, असं न्यायालयाने स्पष्ट केले. या प्रकारात कोणतेही अश्लील हावभाव, शारीरिक खाजगी भागांना स्पर्श किंवा पुन्हा पुन्हा पाठलाग केल्याचे पुरावे आढळून येत नाही. त्यामुळे I P C तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न डी आणि पोक्सो कलम आठ अंतर्गत आरोप सिद्ध होत नाही असं न्यायालयाने म्हटले. आता बघूया या केसमध्ये न्यायालयाचे निरीक्षण काय होते. पीडित मुलीच्या वडिलांनी दिलेल्या जन्मपत्राच्या आधारे तिचे वय सिद्ध करण्यात आले हे न्यायालयाने मान्य केले. म्हणजे ती अल्पवयीनच होती हे कोर्टाने मान्य केले. मात्र I Love You म्हणणं आणि तिचा हात पकडणं याच्यामागे लैंगिक हेतू दर्शवत नाही असं न्यायालयाने स्पष्ट केले. तसेच प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार हे सगळं एकदाच घडलं होतं, म्हणजे सतत पाठलाग नव्हता. पोक्सो अंतर्गत लैंगिक अत्याचार ठरवण्यासाठी खाजगी भागांना स्पर्श किंवा लैंगिक हेतूने स्पर्श असणे आवश्यक आहे, जे या प्रकरणात नव्हते. दोन्ही बाजूचे म्हणणे ऐकल्यानंतर न्यायालयाने आरोपीची शिक्षा रद्द केली. आरोपी निर्दोष ठरवला गेला आणि त्याची तत्काळ सुटका करण्याचे आदेशसुद्धा देण्यात आले. हा निकाल आपल्याला काय सांगतो? लैंगिक छळ सिद्ध होण्यासाठी केवळ शब्द नव्हे तर त्यामागचा हेतू आणि कृती महत्त्वाची आहे.
फक्त I Love You म्हणणं हे गुन्हा ठरणार नाही, जोपर्यंत त्यामागे लैंगिक उद्देश व अश्लील कृतीचे पुरावे नसतील. तुम्हाला काय वाटतं, असा निर्णय योग्य आहे का? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. आणखी असेच कायदे आणि न्यायालयीन निर्णय समजून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.